नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या देशाच्या राजकारणातून मित्रांनो, खळबळजनक बातमी. नवीन वर्षात महाराष्ट्रासह देशभरात लागणार राज्य केंद्राला राजकीय सुरुंग. मित्रांनो, नेमके काय करते पडद्याच्या मागे? दिल्लीच्या तख्तावरून आलेली महत्त्वाची अपडेट. एकनाथ शिंदेसारखाच उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारे धोका दिला, त्या प्रकारे आता नितीश कुमार यांनाही धोका देण्याच्या भाजपच्या सध्या सर्व राज्यांना सूचना आणि बीड बिहारमधून आता होतोय सर्वात मोठा गौप्यस्फोट. बघूया काय महत्त्वाची बातमी पुढच्या 2 मिनिटांमध्ये सविस्तर. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेंनी पुन्हा बंडखोरी केली आणि आपला पक्षच आपला असं सांगितलं, त्याच प्रकारे एकनाथ शिंदेसारखा नवीन चेहरा शोधून भाजपा आता बिहारमध्ये नितीश कुमार यांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याची बातमी कुणकुण लागली आणि देशाच्या राजकारणात सर्वात मोठी खळबळ उडाली. नितीश कुमारांच्या सर्वात जवळच्या असणाऱ्या नेत्याला फोडून सगळेच आमदार ताब्यात घेऊन महाराष्ट्रासारखं बिहारमध्ये सरकार स्थापन करण्याच्या भाजपच्या हालचाली सुरू झाल्या आणि नितीश कुमारांनी डाव ओळखला, तात्काळ गाठली नवी दिल्ली आणि पुढील चर्चांना झाली सुरुवात. मित्रांनो, याचमुळे देशाच्या राजकारणामध्ये एनडीए आता 260वरती येऊन बसले आणि इंडिया आघाडी 280 पार करते. यामुळे नितीश कुमार आज आणि उद्या मोठा निर्णय घेऊन देशाच्या राजकारणात खळबळ उडून देतील. याचवेळी चंद्रबाबू नायडू सावध झाले आहेत. प्रादेशिक पक्षांना संपवण्याच्या दृष्टीने भाजपा आता पुढे सरसावले असून देशासह राज्यात आपली सत्ता स्थापन करण्यासाठी भाजपा काही करू शकते असं नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू यांना आता समजून चुकलंय. त्यामुळे आता कधीही दोघे बाहेर पडून इंडिया आघाडीमध्ये सामील होऊन जे देईल ते पद घ्यायला तयार आहेत, असा सर्वात मोठा दावा इंडिया आघाडीच्या मोठ्या नेत्याने केला आहे. आपला पक्ष चिन्ह जाण्याच्या अगोदर आपला निर्णय व्हावा असं या नेत्यांना वाटतंय. मित्रांनो, त्यामुळे देशाच्या राजकारणात आता खळबळ उडाली असून नरेंद्र मोदींसह अमित शहा यांनी हे डाव रचल्याची सध्या सगळीकडून चर्चा आहे. आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रासारखंच केंद्रात होईल का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.